नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. आदिवासी विभाग भरतीचं वेळापत्रक आलेलं आहे आणि चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जो काही झालेला पेपर होता तो पेपर आणि त्या पेपरमध्ये विचारलेले प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, जेणेकरून जी काही आता तुमची परीक्षा होणार आहे काही दिवसांमध्ये त्याचा एक तुम्हाला अंदाज येऊ शकतो आणि या प्रश्नांवरून कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा कसे प्रश्न विचारले जात आहेत आणि दोन हजार पंचवीसचा पॅटर्न काय आहे तो आपल्याला कळून जाईल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि या व्हिडिओला तुम्ही एक लाईक देखील करू शकता जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी पहिलाच प्रश्न आहे तो म्हणजे मूलभूत हक्क राज्यघटनेच्या कोणत्या कलमात नमूद केलेले आहेत असा प्रश्न होता. आता याचं उत्तर आपण पाहणार नाही आहोत, कारण की उत्तर जर आपण पाहायला गेलो तर भरपूर आपला वेळ जाऊ शकतो आणि हा प्रश्न रिपीट होणार आहे का तर नाही. यासारखा दुसरा प्रश्न येऊ शकतो किंवा मूलभूत हक्कांच्या टॉपिकवरचा दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा राज्यघटनेवर कोणताही प्रश्न येऊ शकतो. हा प्रश्न रिपीट होणार नाही, त्यामुळे आपण याचं उत्तर पाहणार नाही आहोत. उत्तर जर पाहायला गेलो तर मूलभूत हक्क तुम्हाला सर्वांना माहितच आहे, राज्यघटनेमध्ये आहेत. या ठिकाणी कलम विचारलाय की कोणत्या कलमात नमूद आहे, तर बारा ते पस्तीस पासून मूलभूत हक्कांचा समावेश होतो. कोणत्या भागात आहे असं जर विचारलं तर तिसऱ्या भागात आहेत मूलभूत हक्क राज्यघटनेच्या. पहिल्या भागात काय आहे? पहिल्या भागात आहे राज्यांचा संघ, म्हणजे जी काही आपली राज्याची व्याख्या आहे ती पहिल्या भागात नमूद आहे एक ते चार कलम दरम्यान. दुसरं जर आपण पाहिलं नागरिकत्व आहे दुसऱ्या भागामध्ये. एक मिनिट, या ठिकाणी आपण एकदा पहिला भाग जर आपण राज्यघटनेचा पाहिला तर त्यामध्ये आहे राज्य, राज्यासंबंधित जे काही नावं आहे किंवा आपला प्रदेश आहे, आपल्या सीमा आहेत, या सर्वांची माहिती आपल्याला पहिल्या भागात मिळते. आणि पहिल्या भागामध्ये कलम किती आहे, एक पासून चार पर्यंत राज्यघटनेच्या कलमा आहेत. त्यानंतर सुरू होतो दुसरा भाग, त्यामध्ये आहेत कलम पाच ते अकरा पर्यंत. आता या दुसऱ्या भागामध्ये काय आहे, दुसऱ्या भागामध्ये आहे नागरिकत्व, जे काही आपले नागरिक आहे. नागरिकत्व म्हणजे कोण भारताचे नागरिक आहेत, कोण भारताचे नागरिक नाहीत, पाकिस्तान पाकिस्तानमध्ये स्थलांतर झालेले किंवा पाकिस्तानामधून परत आलेले, अशा ज्या काही नागरिकत्वासंबंधित सर्व बाबी आहेत त्या तुम्हाला पाच ते अकरा या कलमादरम्यान दिसतील. आणि भाग कोणता आहे, भाग म्हणजे दुसरा. आता महत्त्वाचा सुरू होतो तो म्हणजे तिसरा भाग, आणि यामध्ये आहे या नागरिकांचे हक्क किंवा जे काही मूलभूत हक्क आहे ज्यांना आपण फंडामेंटल राईट्स असे म्हणतो, तर ते सुरू होतात आपले अकरा अकरा कलमापर्यंत आपला दुसरा भाग समाप्त होतो. बाराव्या कलमापासून आपला सुरू होतो तिसरा भाग, ज्यामध्ये आहेत मूलभूत हक्क, आणि हे आहेत पस्तीस पर्यंत, बारा ते पस्तीस पर्यंत काय आहेत मूलभूत हक्क. कोणत्या भागात आहे तर ते आहेत तिसऱ्या भागात. त्यानंतर कधी कधी तुम्हाला चौथा भाग देखील विचारला जाऊ शकतो, तर तो आहे छत्तीस ते एक्कावन्न पर्यंतचा. यामध्ये आहेत आपली मार्गदर्शक तत्वे किंवा त्याला आपण नीती निर्देशक तत्वे असे म्हणतो. आणि एक्कावन्न अ जर विचारला तुम्हाला, चार अ भाग आहे, एक्कावन्न ए कलम आहे ती, तर यामध्ये आहेत आपले मूलभूत कर्तव्ये. अशा पद्धतीने तुम्ही सर्व बाबींचा जर अभ्यास केला तर नक्कीच आगामी काळात देखील ज्या काही परीक्षा होणार आहेत म्हणजे सात आठ दिवसांमध्ये, तर त्यामध्ये यश तुम्हाला मिळू शकतं. आणि एक एक प्रश्न तुम्ही जमा करू शकता, कारण की वेटेज खूप आहे. इथे आपल्याला दोन आणि चार मार्कांनी रिझल्ट जाताना दिसतात. तर अशा पद्धतीने तुम्ही एक एक प्रश्न जो आहे तो जमा करू शकता, किंवा हा जरी प्रश्न आला तरी आजूबाजूच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही पाहू शकता. आता एक्कावन्न ए पर्यंत हे आहे, मग बावन्नमध्ये काय आहे तर बावन्नमध्ये आहे राष्ट्रपती. त्यानंतर चालू होतं आपलं संसद.
अशा पद्धतीने जर तुम्ही एकदा अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला सम समजेल की कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात. आता हा मूलभूत हक्काचा प्रश्न रिपीट होणार का, तर नाही. मूलभूत हक्कामध्ये एखादी कलम विचारलं जाऊ शकते, त्यानंतर मार्गदर्शक तत्वे विचारले जाऊ शकतात, मूलभूत हक्क कोणत्या भागामध्ये आहे ते विचारलं जाऊ शकते. म्हणजे प्रश्न कसेही येऊ शकतात, टॉपिक सेमही विचारला जाऊ शकतो, पण प्रश्न जसा तसा येणार नाही. त्यामुळे आपण हे प्रश्न पाहतोय कशासाठी, की एक तुम्हाला अंदाज येऊन जाईल तुमचा किती अभ्यास आहे आणि कशा पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी कंपनी जी आहे ती परीक्षा घेणारी तिच्यामार्फत विचारले जात आहे. आता आपण फक्त प्रश्न पाहूया, जास्त यामध्ये जर डिस्कस केलं तर तुमचा वेळही जाऊ शकतो. नंतर पहा, माहिती अधिकार कायदा कधी अंमलात आला असा देखील प्रश्न आला होता. नंतर जर पाहिलं तर आदिवासी संबंधित पोषण आहार योजना कोणत्या नावाने ओळखली जाते, महत्त्वाचा प्रश्न आहे. आदिवासी संबंधित या ठिकाणी चार ते पाच प्रश्न या परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहे आणि तुमची जी काही शिफ्ट होणार आहे त्यामध्येही चार ते पाच प्रश्नांचं वेटेज आदिवासी संदर्भात असू शकते, कारण की परीक्षा आहे ती म्हणजे आदिवासी विभागाची. मग आदिवासी संदर्भात योजना असो, त्यानंतर कोणती समिती असो किंवा आदिवासी जो विभाग आहे त्याच्या संदर्भात त्याची संरचना असो किंवा त्याचं मुख्यालय असो, जर ह्या काही बाबी आहेत ह्या तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. त्यानंतर पहा, महाराष्ट्र अधिनियम कधी लागू झाला, नंतर गडकरींचे बंड कोठे झाले होते, त्यानंतर टी आर टी आयचे मुख्यालय कोठे आहे, नंतर आदिवासी संबंधित असणारे संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट देखील विचारलेली आहे. त्यानंतर ग्रामपंचायतीचा उल्लेख राज्यघटनेमध्ये कोणत्या भागात आढळतो, त्यानंतर वन्यजीव अधिनियम केव्हा लागू झाला. पुढील प्रश्न होता महाराष्ट्राचे जी एस टी आयुक्त कोण आहेत. यामध्ये आपण दोन प्रश्नपत्रिका समाविष्ट केलेल्या आहेत, एक तुमची चोवीस फेब्रुवारीला झाली होती ती आणि त्याच्या पूर्वी एक पेपर झालेला आहे तो, दोन्हीचे प्रश्न आपण मिक्स केलेले आहेत ज्यावरून तुम्हाला एक अंदाज येऊ शकतो आणि हे सर्व दोन हजार पंचवीसचेच प्रश्न आहेत. त्यानंतर पहा, महाराष्ट्रात प्रदूषण महामंडळाचे अध्यक्ष कोण आहे, महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाचे अध्यक्ष विचारलेले आहेत. दोन हजार सव्वीसची आशियाई स्पर्धा कोण आयोजित करेल, म्हणजे आयोजित करणारा देश कोणता आहे. क्रीडा संबंधी देखील आपल्याला प्रश्न दिसतात, कधी कधी खेळाडू विचारले जातात कोणत्या खेळाशी संबंधित आहे, कधी आपल्याला पुरस्कार विचारले जातात आणि कधी कधी ज्या काही बैठका होणार आहे आगामी काळातील किंवा ज्या काही स्पर्धा होणार आहे ज्या आंतरराष्ट्रीय स्तरावर होतात त्या कोणत्या देशाद्वारे आयोजित केल्या जातील किंवा आयोजित केल्या होत्या असे प्रश्न आपल्याला दिसतात. नंतर पहा, पुढील प्रश्न आहे नीती आयोगाचे सी ई ओ कोण आहेत, नंतर युरेनियमचा अणुअंक किती, नंतर खालीलपैकी महाराष्ट्रातील प्रमुख बंदरे कोणती आहेत किंवा महाराष्ट्रातील बंदरे कोणती आहेत. पुढील प्रश्न, ठक्कर बाप्पा यांच्या नावाने सुरू केलेली आदिवासी वसतिगृह गृह योजना कधी सुरू करण्यात आली. आदिवासींवर आपल्याला पहिलेच माहिती आहे की योजना असो किंवा त्यांच्या संदर्भात ज्या काही गोष्टी आहेत किंवा महत्त्वपूर्ण बाबी आहेत त्यावर आपल्याला प्रश्न हमखास परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतात. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण जे काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, जे विद्यार्थ्यांनी मेमरी बेस्ड प्रश्न सांगितले याची अजून अँसर की आलेली नाही, त्यामुळे सर्व पदांचा ज्यावेळी पेपर संपेल त्यावेळी ही अँसर की बाहेर येणार आहे, तोपर्यंत अँसर शीट आपल्याला मिळणार नाही, म्हणजे आपण रिस्पॉन्स शीटसुद्धा म्हणतो त्याला. तर ती आल्यावर एक्झॅक्ट क्वेश्चन काय आहे ते आपल्याला कळतील. यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर मराठी असो इंग्रजी असो, इथे आपण सामान्य ज्ञानचे प्रश्न पाहिले, कारण की जो काही आपला कल असतो तो सामान्य ज्ञान आणि करंट अफेअर्स या बाबतीत जाणून घेण्याचा असतो. इथे आपल्याला करंट अफेअर्स जास्त विचारलेले दिसत नाही. विद्यार्थ्यांनी सांगितलं एक ते दोन प्रश्न करंट अफेअरवर आलेले होते, बाकीचे प्रश्न आहेत ते मात्र आदिवासींशी संबंधित किंवा जो काही राज्यघटनेचा पार्ट आहे, मग ते ग्रामपंचायत असो किंवा मूलभूत हक्क असो त्यानंतर जी एस टी कमिशन असो त्याचे आपल्याला या ठिकाणी आयुक्त विचारलेले आहेत. नंतर एखादा जे महामंडळ आहे त्याचे आपल्याला अध्यक्षसुद्धा विचारले जातात. खेळासंबंधी एखादा पुरस्कार असो किंवा आगामी काळात होणाऱ्या बैठका असो आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या, त्या देखील परीक्षेमध्ये विचारलेल्या आहेत. तर पहा, इथे आपण हे प्रश्न जाणून घेतले, यावरून तुम्हाला एक अंदाज येऊ शकतो की कशा पद्धतीचे प्रश्न विचारल्या जात आहेत. यावर तुमचे डाऊट्स असतील किंवा काही सजेशन असतील तेही तुम्ही सुचवू शकता. आगामी काळात यावर आपण दोन ते तीन प्रश्नपत्रिकांचा सराव घेऊनच येणार आहोत, जेणेकरून तुम्हाला एक कन्सेप्ट त्यामधून क्लिअर होईल किंवा ते जे प्रश्न आहेत आदिवासीशी संबंधित असतील, जर तुमची डिमांड असेल तर नक्कीच आपण स्पेशल आदिवासीसाठी एखादी प्रश्नपत्रिका घेऊन येऊ शकतो, ज्यामध्ये आदिवासींशी संबंधित आयोग असो, आदिवासींशी संबंधित त्यांच्या प्रमुख योजना असो किंवा ज्या काही नवीन घडामोडी आहेत आदिवासींशी संबंधित त्या सर्व बाबींचा त्यामध्ये समावेश असेल. पण कधी जेव्हा तुमची डिमांड असेल तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. कमिशन असो त्याचे आपल्याला या ठिकाणी आयुक्त विचारलेले आहेत. नंतर एखादा जे महामंडळ आहे त्याचे आपल्याला अध्यक्षसुद्धा विचारले जातात. खेळासंबंधी एखादा पुरस्कार असो किंवा आगामी काळात होणाऱ्या बैठका असो आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या, त्या देखील परीक्षेमध्ये विचारलेल्या आहेत. तर पहा, इथे आपण हे प्रश्न जाणून घेतले, यावरून तुम्हाला एक अंदाज येऊ शकतो की कशा पद्धतीचे प्रश्न विचारल्या जात आहेत. यावर तुमचे डाऊट्स असतील किंवा काही सजेशन असतील तेही तुम्ही सुचवू शकता. आगामी काळात यावर आपण दोन ते तीन प्रश्नपत्रिकांचा सराव घेऊनच येणार आहोत, जेणेकरून तुम्हाला एक कन्सेप्ट त्यामधून क्लिअर होईल किंवा ते जे प्रश्न आहेत आदिवासीशी संबंधित असतील, जर तुमची डिमांड असेल तर नक्कीच आपण स्पेशल आदिवासीसाठी एखादी प्रश्नपत्रिका घेऊन येऊ शकतो, ज्यामध्ये आदिवासींशी संबंधित आयोग असो, आदिवासींशी संबंधित त्यांच्या प्रमुख योजना असो किंवा ज्या काही नवीन घडामोडी आहेत आदिवासींशी संबंधित त्या सर्व बाबींचा त्यामध्ये समावेश असेल. पण कधी जेव्हा तुमची डिमांड असेल तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.